छत्रपतींच्या विचारांचा वारसा आणि जनतेच्या कल्याणाचा वसा घेतलेला चंद्रपूरचा वाघ सुधीर भाऊ मुनगंटीवार. अब की बार चार सौ पार हा मोदीजींचा संकल्प पूर्ण करायला सुधीर भाऊ मैदानात उतरणार. कारण दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीमध्ये अवघा महाराष्ट्र भगवा झाला. लढवलेल्या तेवीस जागांपैकी बावीस जागांवर भाजप विजयी झाला, पण चंद्रपूरचा गड मात्र काँग्रेसने हिरावला. या पराभवानंतर राष्ट्रीय नेतृत्वापुढे प्रश्न होता की चंद्रपुरात दोन हजार चोवीस निवडणुकीची धुरा कोणत्या धुरंधर योद्ध्याकडे सोपवायची. म्हणूनच या निवडणुकीत भाजपाने रिंगणात उतरवलाय महाराष्ट्राचा दिलेर मावळा. शेकडो वर्षे पराधीन असलेली छत्रपतींची वाघनखे ज्या वाघाने महाराष्ट्राच्या मातीत परत आणली, तोच यावेळी चंद्रपूरचा गड काबीज करणार. म्हणूनच माननीय मोदीजींनी चंद्रपूरची उमेदवारी दिली त्यांच्या सर्वात सक्षम आणि विश्वासू नेत्याला, म्हणजेच सुधीर मुनगंटीवारांना. दोन हजार चोवीस मध्ये चंद्रपूर लोकसभेत विजय पताका फडकवणार भाजपाचा खंदा शिलेदार सुधीर भाऊ मुनगंटीवार.